मान पटकवला सहा नंबरचा मानकर ठरला सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली श्री गणेश शेठ काळे पाटील डॉक्टर दीपक विजोरी यांचा राजाने त्यांच्यासोबत पळाला गणेश शेठ बार्शी अलिशा रफिक मुलानी तोंडोली अंबिका डेअरी फार्म सलीम मुलानी तोंडोली यांचा शंभू पळाला ते आजच्या या मैदानातील फायनलचे सहा नंबरचे मानकरी ठरले आजच्या चा या मैदानातील फायनलचा पाच नंबरचा मान पटकवला त्याच क्रमांक दोन वर धावलेली गाडी डोंगरच्या आईचं चांगबल जयबाळबा प्रसन पैलवान साक्षी बबन चढ यमगन मासुने प्रकाश शेठ सुळे झरे या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली प्रदीप शेठ पाटील कॅप्टन मेजर फॅन्स क्लब शेनवडीकरांचा मेजर आणि त्यांच्यासोबत रोहिदा जगन्नाथ मोहिते राहुल मोहिते यांचं सलग चौथं मैदान वासराचं आणि चौथ्या मैदानामध्ये गुलालाचा मान पटकवून दिला असा असा आज पळाला नाग्या आणि मेजर ते आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकर ठरले फायनलचा चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक प्राप्त केला तास क्रमांक एक व धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ कुमारी शौर्या विशाल शेठमाणी मायनी घाणवड प्रथमेश महामणे नेवरीकरांचा चंद्या आणि त्यांच्यासोबत पळाला मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगर यांचा लखन या गाडीचा चौथा क्रमांक आला आजच्या या मैदानामधील तीन नंबरचा मान पटकवला तिसरा क्रमांक प्राप्त केला आज क्रमांक वरती धावलेली गाडी आई भाग्यवंत प्रसन्न संग्राम सुतार किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर असे गाडी पळाले कैलासवाशी मदन पलन रेटरे आनंद आप्पा रेटरेकरांचा राजा आणि त्यांच्या सोबत बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा आदत किंग मान्या या गाडीचा तिसरा क्रमांक आला आजच्या या मैदानातील यदगावकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री संत सद्गुरु बाळाप्रसन सिद्धनाथ प्रसन्न सागर प्लस कराड आराधना बार खरसुंडी या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सद्गुरु संत बाळाप्रसन सिद्धनाथ प्रसन्न सागर छटके घनंद पावर प्लस कराड आराधना बार खरसुंडी ओम दिले पैठणी या ह्यांचे या ठिकाणी बाब्या पळाला त्यांच्यासोबत सोबत पळाला बाहू शेठ माने घरणीकी आणि त्यांच्या सोबत पळाला कैलासवाची पैलवान बाजीराव माने घरणिकी यांची नवीन खरेदी पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानात दोन नंबरचा मान पटकवला असा शंकर आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी बऱ्याच दिवसानंतर मैदानात आला मैदानात आला आणि परत एकदा त्यानं कमबॅक केलं आणि कमबॅक करून त्यानं परत एकदा सिद्ध करून दाखवलं दा मी अजून संपलो नाही आणि संपणाऱ्यातला मी नाही अशा गाडीचा एक नंबर आला ताज क्रमांक चार व धावलेली गाडी श्री सद्गुरु संत बाळा प्रसन्न सिद्धना प्रसन्न सागर शेटकटरे घाणंद पावर प्लस कराड आराधना बार करी ओम दिलप पैठणी या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सागर शेटकटरे घाणंद निलेश चौधरी संतोष ममा साळुंखे सचिन शेठ घरत शेठ धुमाळ ओम दिलीप पैठणी यांचा घरचा साज पळाला आदत किंग गोकुळ आणि त्यांच्यासोबत पळाला ज्या बैलाने हिंदुस्तान है आजुन सुदा है या ठिकाणी अखंड हिंदुस्थान गाजवून ठेवलाय आणि अजून सुद्धा गाजवतोय असा बकासूर या गाडीचा एक नंबर आला विजेता बैल गाडी मालकाचं त्यावर ते बसलेल्या बबलू ड्रायव्हर किल्ले मचिंद्रलकरांचं हार्दिक हार्दिक हार आणि हार्दिक